आणि सध्या इस्रायल इराण युद्ध संघर्ष चांगलाच पेटलाय, त्याचबरोबर यात अमेरिकेनं सुद्धा उडी घेतली आहे. या संदर्भातल्या सर्व महत्त्वाच्या घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया. इस्रायल इराण युद्ध चिघळलं. अमेरिकेकडून इराणच्या 3 आण्विक तळांवर हल्ला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः दिली हल्ल्याची माहिती. 2 तळांवर अणुबॉम्ब किंवा अणुऊर्जेसाठी युरेनियमचं संशोधन. इस्फहानच्या आण्विक तळांवर होता युरेनियमचा साठा. इराणच्या खोलवरच्या तळांवर हल्ले करण्यास इस्रायल असमर्थ. इस्रायलनं मदत मागितल्यानंतर अमेरिकेचे हल्ले. इराणवर हल्ल्यांसाठी अमेरिकेकडून B-2 stealth बॉम्बरचा वापर. B-2ची 18,000 किलो शस्त्रास्त्र वाहून नेण्याची क्षमता, 61 मीटरपर्यंत खोल जाऊन मारा करण्याची ताकद. B-2 bomber विमानांचा बॉम्बसह 44 तास प्रवास, 18,000 किलोमीटर अंतर पार करून फोर्डोचा आण्विक तळ उद्ध्वस्त. अमेरिकेच्या हल्ल्याचा खर्च 2.1 अब्ज डॉलर्स असल्याची माहिती. नतांज आणि इस्फहानच्या तळावर 30 टॉमहॉक क्षेपणास्त्रानं हल्ला. अमेरिकेनं अणु प्रकल्पांवर हल्ला केला तरी रेडिएशनचा धोका नाही, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा आयोगानं दिली माहिती. इराणमधल्या परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत, IAEAची माहिती. अमेरिकेच्या हल्ल्यापूर्वीच इराणनं युरेनियम अन्यत्र हलवलं. फोर्डो अणुप्रकल्पाजवळ उभ्या असलेल्या ट्रकचे फोटो व्हायरल झालेत. फोर्डो हल्ल्यानंतर रेडिएशन झालं नसल्याची IAEAची माहिती. अमेरिकेचे इराणच्या 3 आण्विक तळांवर हल्ले. फोर्डो आण्विक तळावर हल्ला झाल्यानंतर पहिला व्हिडिओ समोर. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर दाहकता दाखवणारे दृश्य समोर. इराणवर हल्ला करण्याचा ट्रम्प यांनी 2 दिवसांपूर्वीच इशारा दिला होता. ट्रम्प यांनी सुट्टी अर्धवट सोडून तातडीची बैठक घेतली. बैठकीत इराणवर हल्ला करण्याचा ट्रम्प यांचा निर्णय. धोकादायक राजवटीविरुद्ध ट्रम्प यांच्या कारवाईची इतिहासात नोंद होईल, इस्रायलच्या पंतप्रधानांकडून डोनाल्ड ट्रम्प यांचं कौतुक. अमेरिकेला खरंच तोड नाही म्हणत हल्ल्यानंतर नेतन्याहू आणि ट्रम्प यांच्यात फोनवरून चर्चा. नेतन्याहूंकडून ट्रम्प यांचं कौतुक. इस्रायल इराण युद्धात 10व्या दिवशी अमेरिकेची उडी. इराणचा फोर्डो आण्विक तळ पूर्णपणे उद्ध्वस्त. त्यानंतर नेतन्याहू आणि ट्रम्प यांच्यात फोनवरून चर्चा झाल्याची माहिती. अमेरिकेच्या इराणवरील हल्ल्याचा पाकिस्तानकडून निषेध. मध्य आशियातला तणाव वाढण्याची पाकिस्तानला चिंता. संयुक्त राष्ट्रांच्या चार्टरनुसार इराणला प्रत्युत्तराचा अधिकार, पाकिस्तानचं म्हणणं. इस्रायल अमेरिकेच्या इराणवरील हल्ल्याचा सोनिया गांधींकडून निषेध. अमेरिकेच्या हल्ल्यामुळे युद्ध आणखी भडकण्याची शक्यता, सोनिया गांधींचं विधान. तर सुनियोजितपणे इराणवासियांच्या हत्या सुरू, सोनिया गांधींचा आरोप.
अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणचा इस्रायलवर क्षेपणास्त्रांचा मारा. तेल अवीव आणि हायफावर क्षेपणास्त्रांनी हल्ला. इराणनं आंतरखंडीय क्षेपणास्त्रांनी हल्ला केला. 25 क्षेपणास्त्रांनी इराणचा इस्रायलवर मारा. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणकडून 2 वेळा क्षेपणास्त्रांचा मारा करण्यात आला. हल्ल्यानंतर इस्रायलमध्ये सायरनचे आवाज. इराणचा इस्रायलवर क्षेपणास्त्रांचा मारा. हल्ल्यांमुळे इस्रायलमध्ये मोठं नुकसान. क्षेपणास्त्रांमुळे अनेक इमारती उद्ध्वस्त झाल्याचा व्हिडिओ समोर. इराणनं प्रत्युत्तराचा प्रयत्न देखील करू नये, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा इशारा. इराणनं प्रत्युत्तर दिल्यास आजच्यापेक्षा मोठा हल्ला करू, ट्रम्प यांचा इशारा. अमेरिकेकडून इराणच्या फोर्डो, नातान्झ आणि एसएफआन या 3 आण्विक तळांवर हल्ले. तर ही शांततेची वेळ असून युद्ध थांबवण्याचा ट्रम्पचा इराणला सल्ला. अमेरिकेला आता अभूतपूर्व प्रत्युत्तर मिळेल, इराणच्या सर्वोच्च नेत्यानं दिला इशारा. कधी झालं नाही असं अमेरिकेचं नुकसान होईल, इराणच्या सर्वोच्च नेत्याचं वक्तव्य. आता उत्तर देण्याची आमची पाळी, इराणच्या इराण इंटरनॅशनल वृत्तपत्रामधून इशारा. आधी बहारीनमधल्या अमेरिकेच्या नौदल तळावर हल्ला करा असा इशारा. हल्ल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांचं देशाला उद्देशून भाषण. इराण मध्य आशियातील दहशतवाद्यांचा सर्वात मोठा पोशिंदा असल्याचा आरोप. इराणला शांततेच्या मार्गाने जावंच लागेल असाही इशारा. तुम्ही युद्ध सुरू केलं, आम्ही शेवट करू, इराणची सरकारी चॅनलद्वारे धमकी. प्रत्येक अमेरिकन आणि त्यांचा जवान आता आमचं लक्ष, इराणची अमेरिकेला धमकी. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर येमेनची इराणच्या बाजूने उडी. अमेरिकेच्या जहाजांवर हल्ला करण्याची घोषणा. लाल समुद्रातली जहाजं हटवा असा अमेरिकेला इशारा. जहाजं आणि युद्धनौकांवर हल्ल्याची येमेनची धमकी. इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला खोमेनींकडून उत्तराधिकाऱ्यांची नावं जाहीर करण्यात आली आहे. मात्र त्यात त्यांचा मुलगा मोझिन याचं नाव नसल्यानं इस्रायल इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड महत्वाची मानली जाते. इस्रायलच्या हल्ल्यात इराणमध्ये आतापर्यंत 865 जणांचा मृत्यू झालाय, तर 3396 जण जखमी झाल्याची माहिती आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आज इस्रायल इराण युद्धाचा 10वा दिवस. युद्धात आतापर्यंत इराणमध्ये 657 आणि इस्रायलमध्ये 24 लोकांचा मृत्यू. इराणचे आणखी 2 इराणी लष्करी कमांडर मारल्याचा इस्रायलचा दावा. इस्रायल इराण युद्धाच्या पार्श्वभूमीवर इस्रायल हवाई क्षेत्र बंद करण्यात आलंय. इराण इस्रायल संघर्षात अमेरिकेनं उडी घेतल्यानं संघर्ष आणखी चिघळला. इराणमध्ये अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरूच. 290 भारतीय दिल्लीत दाखल झालेत. आतापर्यंत 1117 जण भारतात पोहोचले. बहुचर्चित माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी मतदान सुरू. दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपच्या स्वतंत्र पॅनलमुळे काटेकी टक्कर. पुन्हा पवार विरुद्ध पवार अशी लढत. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवारांचे श्री निळकंठेश्वर पॅनल, भाजपचे सहकार बचाव शेतकरी पॅनल, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बळीराजा सहकार बचाव पॅनल आणि कष्टकरी शेतकरी संघर्ष समितीचे पॅनल अशी चौरंगी लढत.
माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसाठी Ajit Pawar यांनी मतदानाचा हक्क बजावला. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसाठी सुप्रिया सुळेंनी देखील मतदानाचा हक्क बजावला. दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपच्या स्वतंत्र पॅनलमुळे यंदा काटेकी टक्कर. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसाठी विरोधातील सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या रंजन कुमार तावरेंनीही मतदान केलं. चेअरमन पदासाठी अजितदादांना चंद्रराव तावरेंचं आव्हान. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसाठी चंद्रराव तावरेंनी मतदानाचा हक्क बजावला. दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजपच्या स्वतंत्र पॅनलमध्ये यंदा काटेकी टक्कर. निधीची चणचण सांगणारे Ajit Pawar माळेगाव साखर कारखान्यासाठी 500 कोटी कुठून देणार, Sanjay राऊतांचा सवाल. साखर कारखान्यासाठी अजितदादा ठाण मांडून बसलेत असाही टोला. पंढरपूर परिक्षेत्रात आजपासून मद्य मांस विक्री बंद. आचार्य तुषार भोसले यांच्या मागणीला यश. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या आदेशानंतर प्रशासनाकडून अंमलबजावणी. वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात महासफाई अभियान. पालकमंत्र्यांसह जिल्हाधिकारी आणि आमदारांच्या हातात झाडू. सफाई अभियानाला नागरिकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपुरात केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत 5000 सायकल स्वारांकडून रिंगण सोहळा साजरा. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, रणजितसिंग मोहिते पाटील आणि पालकमंत्री जयकुमार गोरेंचीही उपस्थिती. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाटात दाखल होणार आहे. थोड्याच वेळात पालखी पुण्यातून प्रस्थान करेल. हडपसर मार्गे पालखी दिवेघाटात दाखल होईल. आषाढी वारीत भाविकांना अडथळा येऊ नये म्हणून 29 तारखेपर्यंत उजनी धरणातून पाणी सुरू राहील. भाविकांच्या स्नानापुरतं पाणी राखून उर्वरित पाण्याची साठवणूक करणार असल्याची पालकमंत्री जयकुमार गोरेंची माहिती. कोल्हापूरच्या राऊतवाडी धबधब्यात वाहून जाणारा तरुण थोडक्यात बचावलाय. धबधब्याच्या ठिकाणी इतर पर्यटकांनी तरुणाला वाचवलं. सेल्फी काढण्याच्या नादात पाय घसरून तरुण वाहून जात होता. पुण्यातील सिंहगड उड्डाणपुलाच्या तिसऱ्या टप्प्याचं काम रखडलंय. माणिकबाग ते हिंगणे या दरम्यानचा उड्डाणपूल सुरू होण्यास किमान 1 महिना लागण्याची शक्यता आहे. पक्षातील नेते सोडून गेले ते कळालं नाही, मग जनमत काय कळणार? मनसे नेते संदीप देशपांडेंची uddhav ठाकरेंवर खोचक टीका. बोलबच्चन करून उपयोग नाही, रस्त्यावर उतरून काम करणाऱ्यांची गरज, देशपांडेंचा खोचक सल्ला. रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी वाद चव्हाट्यावर आलाय. सुनील तटकरेंनी सर्व अघोरी विद्या बाहेर काढणार, शिवसेना आमदार महेंद्र दळवींचा इशारा. तटकरेंनी आम्हाला डावपेच शिकवू नयेत, आम्ही देखील स्वाभिमानी आहोत, आमदार महेंद्र दळवींचं वक्तव्य. तर तटकरेंनी सबुरीनं गरीबाला न्याय द्यावा आणि पालकमंत्रीपदासाठी मोठं मन करावं असा टोलाही लगावला.
घरातील कर्त्या पुरुषाच्या जीवनाचा दिवा विझल्यावर कर्जमाफी देणार का? संजय राऊतांचा मुख्यमंत्री फडणवीसांना खोचक सवाल. महायुती सरकार आल्यापासून वर्षभरात 2000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात, राऊतांचा आरोप. लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळेंचे सरकारवर ताशेरे. 1500 रुपयांनी सामाजिक परिवर्तन झालं का, सुळेंचा सवाल. तर महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकारनं प्रयत्न केले पाहिजेत, सुळेंचं विधान. सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा शब्द पाळला नाही. लाडकी बहीण योजनेवरून खासदार संजय राऊतांचे सरकारवर ताशेरे. हिंदुत्व ही मूल्याधिष्ठित जीवनशैली आहे, त्यामुळे केवळ भगवा झेंडा घेऊन रस्त्यावर उतरणं म्हणजे हिंदुत्व नाही, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं वक्तव्य. तर काँग्रेसने हिंदुत्वाचा अर्थ चुकीचा लावल्याचा आरोप. आतापर्यंतचं काम केवळ न्यूज रील असून 2029ची निवडणूक रिअल फिल्म असेल, केंद्रीय मंत्री गडकरींचं एका मुलाखतीत सूचक वक्तव्य. यावेळी निवडणूक लढण्यासंदर्भात पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. पुण्यातील बालेवाडी शिवसेना युवा सेनेचा वार्षिक मेळावा 12 जुलैला पार पडेल. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मंत्रिमंडळातील नेते विभागानुसार मार्गदर्शन करतील. यंदा जूनमध्येच राज्यातील धरणं 37% भरली आहेत. गेल्या वर्षी जूनमध्ये सरासरी 20% खाली असणारी धरणं यंदा 37% भरल्यानं पाण्याची चिंता मिटली आहे. ठाण्याच्या टेंभी नाका परिसरात ठाकरेंना डिवचणारे बॅनर्स लागलेत. कमॉन सेव्ह मी असं म्हणाले असते तर शिंदे मदतीला आले असते, बॅनरवर लिहिलेल्या आशयावरून ठाकरेंवर खोचक टीका. मुंबईत पार्ले पंचम संघटनेकडून ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचं आवाहन करणारे बॅनर्स. तुमचे आजचे वैभव हे मराठी माणसाच्या ठाकरे या नावावरील प्रेमाचं प्रतिबिंब, बॅनरवर आशय. हिंदी सक्तीविरोधात मनसेकडून दादरच्या शिवाजी पार्क परिसरात बॅनरबाजी. राज्यात परप्रांतीयांना मराठी सक्ती करण्याऐवजी शासनाकडून मराठी माणसांनाच सक्ती केली, बॅनरवर आशय. शिवसेना भवनासमोर ठाकरेंच्या सेनेकडून बॅनरबाजी. बॅनरमधून ठाकरे सरकार यावं यासाठी कामाख्या देवीला साकडं, महेश जाधव या शिवसैनिकाकडून ही बॅनर्स लावण्यात आली आहेत. मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी 2 धक्के. 2 माजी नगरसेवक भाजपमध्ये दाखल. आशिष शेलार आणि प्रवीण दरेकरांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश. ईश्वर तायडे आणि आकांक्षा शेट्टे यांचा भाजपात प्रवेश. मंत्री नितेश राणेंनी मुंबईतील वर्सोवा खाडीजवळील स्थानिक मच्छीमारांची भेट घेतली. राणेंसमोर वर्सोवा परिसरातील मच्छीमारांनी समस्या मांडल्या. ठाण्यातील घोडबंदर रस्ता आजपासून 14 जुलैपर्यंत रात्री बंद राहील. मुंबई मेट्रो लाईन 4च्या कामात 2 वाहिन्यांवर तुळई बसवण्याचं काम होणार आहे, त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय.
मुंबईत 26 जूनला म्हाडाचा जनता दरबार भरेल. नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी म्हाडाचा 26 जूनला सकाळी 11 ते दुपारी 1 दरम्यान जनता दरबार असेल. वांद्रे पूर्व येथील नंदा सभागृहात जनता दरबाराचं आयोजन. निवृत्तीनाथांच्या पालखीचं ठिकठिकाणी उत्साहात स्वागत. आज निवृत्तीनाथांची पालखी अहिल्यानगर शहरात पोहोचणार. पालखी राहुरी तालुक्यातून मार्गक्रमण करताना मोठ्या उत्साहात वारकऱ्यांचं स्वागत. सरलाबेट देवस्थानच्या सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान. श्रीरामपूर शहरात पालखीचं आगमन होताच विविध ठिकाणी वारकऱ्यांवर फुलांची उधळण करत स्वागत. नाशिकच्या रामशेज किल्ल्यावर गडसंवर्धन मोहिमेअंतर्गत स्वच्छता मोहिमेचं आयोजन. खासदार निलेश लंके, भास्कर भगरे आणि जयंत पाटील यांचा या मोहिमेत सहभाग. या निमित्ताने लंके आणि भगरेंचा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या एका शाळेत मुक्काम. नाशिकच्या गोदावरी नदीतील पाणी पातळीत वाढ झाली आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यानं पातळी वाढली आहे. 3944 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यात 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. पावसामुळे पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा. दरम्यान यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज. नंदुरबार शहरातील नळवा रस्त्यावरील रेल्वेच्या अंडर बायपासमध्ये पाणी साचल्यानं वाहतुकीसाठी अडचण. शहरवासियांकडून वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम शाळांना पंतप्रधान सूर्यघर बिजली योजनेअंतर्गत 24 तास वीज पुरवठा होईल. या संदर्भात शिक्षण विभागानं जिल्हा परिषदेच्या 1778 शाळांकडून अहवाल मागवला. नाशिकमधील नांदगाव ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर मद्यधुंद अवस्थेत असल्यामुळे प्रसूती रुग्णाला ताटकळत ठेवण्यात आलं. रुग्णालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. उपमुख्यमंत्री Eknath Shinde 25 जूनला भंडाऱ्यात. विधानसभा निवडणुकीनंतर भंडाऱ्यात एकनाथ शिंदेंची आभार सभा. नरेंद्र भोंडेकर यांना निवडून दिल्याबद्दल शिंदेंची आभार सभा. भंडाऱ्याच्या लाखांदूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे मोठं नुकसान. वादळी वाऱ्यानं राईस मिलचे टीनपत्रे उडाल्यानं धानपोती भिजली. मालवणमधील राजकोट किल्ला आजपासून पुढील काही दिवस पर्यटकांसाठी बंद असेल. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळील चबुतऱ्याच्या दुरुस्ती कामांसाठी हा निर्णय. सार्वजनिक बांधकाम विभागाला स्वतःच्या कामांवर विश्वास नसल्यानं राजकोट किल्ल्यावरील बंदी. माजी आमदार वैभव नाईकांचा आरोप. मुख्यमंत्र्यांनी या सर्व कामाची सखोल चौकशी करण्याची मागणी. आणि बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाला. यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.